Deepfake dhoka, तुमचा चेहरा वापरून काय काय करू शकतात, आवाज वापरून. सत्य ऐकून हादराल. आज तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला तर ज्यात तुमचा आवाज, तुमचा चेहरा, तुमची बॉडी लँग्वेज तशीच, पण त्या व्हिडिओमध्ये बोललेलं एकही वाक्य खरं नसतं. हे कधीही कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं आणि या तंत्रज्ञानाचं नाव आहे डीपफेक. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे तुमच्यासोबतही होऊ शकतं. डीपफेक टेक्नॉलॉजी आता इतक्या धोकादायक पातळीवर पोहोचलेला आहे की केवळ 30 सेकंदाच्या तुमच्या व्हिडिओमधून तुमचा आवाज, तुमची स्टाईल, तुमचा चेहरा सगळं कॉपी करता येतं आणि तुमच्या नावाने कोणालाही फसवलं जाऊ शकतं. नेमकं आता हे डीपफेक म्हणजे काय, आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. डीपफेक म्हणजे बनावट व्हिडिओ, पण हे बनावट इतके रिअल असतात की खरी खोटी ओळखता येत नाही. AI तुमचा चेहरा स्कॅन करतो आणि भावभावना ओळखतो आणि नंतर कोणाच्याही चेहऱ्यावर तुमचं रूप लावतो. सोबत तुमचा आवाज डिजिटल कॉपी करून तुमच्या सारखंच बोलायला लावतं. मग या डीपफेकनं तुम्हाला नेमकं धोका काय आहे, आत्ता आपण डिस्कस करूया. जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आज भारतात हजारो लोकांना डीपफेकच्या नावाने फसवलं जातंय. तुमच्यासोबत कोणती धोके होऊ शकतात, जर तुम्हाला माहित असेल तर कॉमेंटमध्ये पण करा. त्यातला पहिला धोका आहे फसवणूक. कोणीतरी तुमच्या पालकांना किंवा मित्रांना, नातेवाईकांना डीपफेक व्हिडिओ पाठवेल आणि त्यात लिहिल, मला पैसे पाठव, मला अडचण आली आहे. तुमच्या आवाजात तुमचा चेहरा, सगळं तुमचंच. आणि दुसरा आहे बँकिंग फ्रॉड. तुमचा आवाज AI ने कॉपी केला जातो, व्हॉइस OTP verification आणि अकाउंट हॅक. सोशल रेप्युटेशन देखील डॅमेज होतं. खोटे व्हिडिओ तयार करून इंटरनेटवर पसरवले. आणि जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण नेमकं पुढचा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. निवडणुकीच्या काळात नेत्यांचे खोटे व्हिडिओ दाखवले जातात, तशा पद्धतीने तुमचं पॉलिटिकल मॅनिप्युलेशन केलं जातं. आता नेमकं 2026 मध्ये डीपफेक आणखी काय धोकादायक आहे, कारण आता डीपफेक बनवायला एक्सपर्ट लागणार नाही. मोबाईल ॲपमधून 2 मिनिटात काहीतरी तयार करता येतं. आणि कसं तयार करायचं किंवा काय शिक्षण घ्यायचं, त्यासाठी झिरो स्किल पाहिजे. कोणीही तयार करू शकतं. त्यासाठी फ्री टूल्स उपलब्ध आहेत भारतात. फक्त एक फोटो पुरतो. 95% ॲक्युरेसी रिअल प्रमाणे तुमचा व्हिडिओ बनवला जाते. आणि भारतामध्ये एका व्यक्तीचा आवाज कॉपी करून 20 लाख रुपये लुटल्या गेलं. सर्वात महत्त्वाचं उदाहरण द्यायचं म्हणजे बाहेर देशात सीईओचा डीपफेक कॉल करून कंपनीकडून 2.5 कोटी काढून घेतले गेले. बघा, विचार करा, आपण सामान्य माणसं आहोत. सेलिब्रिटीचे खोटे व्हिडिओ व्हायरल करून मिलियन्स व्ह्यूज मिळवले जात आहेत. आणि तुमच्या पाहुणे मंडळीला हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनी पण ह्या व्हिडिओपासून पाहून जागरूक होऊ शकतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यापुढे काय होणार आहे तुम्हाला माहीत आहे का? तुमचा चेहरा कसा चोरला जातो यावर मी सांगणार आहे.
तुम्ही इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर जे फोटो व्हिडिओ टाकता, AI त्यातून तुमचे चेहऱ्याचे कोन, स्मित, भुवया, नाक, डोळे, त्याचा अलाइनमेंट, आवाज हे सगळं शिकतं आणि नंतर तुमचंच नवीन फेक व्हर्जन तयार करते. डीपफेक ओळखायची कशी मग? हे जर समजा आला आपल्यापर्यंत व्हिडिओ आपला स्वतःचा, तर ओळखायची कसं? डोळ्यांची हालचाल अननॅचरल दिसते, होठ व आवाज सिंक कधी कधी बिघडलेला असतो, प्रकाश छाया हे मिसमॅच होते, आवाजामध्ये रोबोटिक फील येतो, चेहऱ्याचा कडा ब्लरी असतो. स्वतःला सुरक्षित कसं ठेवायचं? सर्वात महत्वाचं आहे, सोशल मीडियावर कमी पर्सनल व्हिडिओज पाठवायच्या, प्रायव्हेट फोटो शेअर करणे टाळा, बँक नेहमी ऑफिशियल नंबरवरच कॉन्टॅक्ट करा, अननोन व्हॉइस कॉलवर विश्वास ठेवू नका आणि टू स्टेप व्हेरिफिकेशन वापरा. AI scam awareness कुटुंबाला सांगा आणि असे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. डीपफेक ही टेक्नॉलॉजी थांबणार नाही, पण आपण सावध राहिलो तर फसवणूक टाळू शकतो. टेक्नॉलॉजीपेक्षा माणसाची जागरूकता सर्वात जास्त महत्त्वाची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश तुम्ही सतर्क राहावं. अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही फक्त सत्य सांगतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला या डीपफेकबद्दल काय वाटते कॉमेंट करायला विसरू नका. पुढं अजून नवीन तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.